देवाच्या भूमीला कोणाची नजर लागली आणि पाण्याविन माणसाची जिंदगी बुडाली नाही पाणी आभात नाही खोल जमिनीत नाही पाणी विहिरीत नाही नदी नाल्यात बायला मग पाणी गेलं तरी कुठं पाणी हरवलं वातात वारे भुजविले नदी नाले सारे उंच टावर मिरविती तोरे कसे वाहणार पाण्याचे झरे अहो महाराज पण आता करायचं तरी काय नका खरू पाण्याची वेस्टिंग रेन वॉटर भर वेस्टिंग पावसाच्या पाण्याची करा साठवण नदी जोड प्रकल्पाची करा पाठराखंड बंद करा पाण्याचे राजकारण अंध्या पिका संरक्षण मग बोला जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण जय जय